परभणी महानगरपालिकेच्या महापौरपदी सौ मीना वरपुडकर यांची तर उपमहापौरपदी सय्यद समी सय्यद साहेबजान यांची निवड करण्यात आली आहे. परभणी महापालिकेच्या महापौरपदी काँग्रेसच्या सौ मीना वरपुडकर यांची निवड करण्यात आली आहे. मीना वरपुडकर या काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुरेश वरपुडकर यांच्या पत्नी आहेत. सौ वरपुडकर हे 40 विरुद्ध 18 अशा मताधिक्यानं विजयी झाल्या. त्यांनी राष्ट्रवादी पुरस्कृत अपक्ष उमेदवार सौ अलिया मोहम्मद गौस यांचा पराभव केला आहे. यामध्ये भाजपच्या 8 नगरसेवकांनी काँग्रेसच्या बाजूनं मतदान केलं आहे. तसंच उपमहापौरपदी काँग्रेसच्या सय्यद समी सय्यद साहेबजान यांची निवड करण्यात आली. त्यांना 65पैकी 32 मतं मिळाली. भाजप उमेदवार विद्या पाटील यांना केवळ 8 मतं मिळाली. यावेळी शिवसेना अनुपस्थितीत तर राष्ट्रवादी तटस्थ भूमिका घेतली आहे.
नाही आणि आमच्या विरोधात सगळं असं कटबोल चाललेलं होतं, चर्चा मोठ्या प्रमाणात होती. आमचे 32 लोकांनी आम्हाला जनाधार दिला असताना सुद्धा आम्हाला खूप अडचणीत आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला होता, तर तो अडचणीत त्याचा सफल झाला नाही.
कोण प्रयत्न करू लागले साहेब ते?
राष्ट्रवादीचे नेते बाबाजानी दुराणी वगैरे सगळेच लोक खूप आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला. आम्ही स्वतः त्यांना फोन केलेला होता की बा आपण सगळे सेक्युलर पक्ष एकत्र जाऊ, परंतु तसं त्यांनी केलेलं नाही. राष्ट्रवादीने या ठिकाणी सुद्धा बीजेपीची मदत घेऊन तिथं स्थापन केली, त्या ठिकाणचा विचार तुम्ही करायला पाहिजे.
साहेब, त्यांनी एक गुगली टाकली होती बाबाजानी साहेबांनी की जर मुस्लिम महापौर होत असेल तर बिनशर्त ते आपले पूर्ण उमेदवार देतील. यावेळी तुमचा काय बोलणं वगैरे काय झालं होतं?
मुस्लिम उमेदवाराच्या संदर्भामध्ये आम्ही पूर्णपणे सांगितलं की आमच्या पक्षाचा जो काही निर्णय होईल त्यामुळं आमच्या मिसेसचा एक फॉर्म होता आणि विकारलाचा एक फॉर्म होता की जे पक्षाचा वरचा व्हीप येईल त्या पद्धतीनेच आमच्या सर्वजण होत आणि कुठल्या प्रकारची दगाबाजी होणार.
पाठवले होते आम्ही मुस्लिम.